नमस्कार, Attal Mat न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरात भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचा मिलाप घडवणारा एक सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. जय बाबा बर्फानी मित्रमंडळ, राजा बाजार, अकोकनगर, बीड बायपासतर्फे अमरनाथ दर्शन यात्रा यशस्वीरित्या संपन्न झाल्याचा आनंद तसेच स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून रविवार 24 सप्टेंबर रोजी महाप्रसाद सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा बाबा बर्फानी महादेव मंदिर, मस्के पेट्रोल पंपासमोर, आलोकनगर, रामविजय हाऊसिंग सोसायटी येथे पार पडला. दुपारी 4 वाजता सुरू झालेला कार्यक्रम रात्री 8 वाजेपर्यंत भक्तिमय वातावरणात रंगला. मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. मंदिर परिसर भक्तांच्या गर्दीने फुलून गेला होता. धार्मिक गीते आणि भक्तिगीते यामुळे वातावरणात आध्यात्मिक आनंदाची अनुभूती मिळाली. जय बाबा बर्फानी मित्रमंडळाने प्रत्येक भाविकांचे मनापासून स्वागत केले. सामाजिक व धार्मिक कार्याला चालना मिळावी या उद्देशाने आयोजित हा सोहळा यशस्वी पार पडल्याने कार्यकर्त्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. त्याचबरोबर आलोकनगर परिसरात शिवशंकराचे भव्य मंदिर उभारण्यात आले असून त्यात विठ्ठल रखुमाई, श्रीराम, हनुमानराय आणि गणपती बाप्पा यांची मंदिरही भक्तांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरत आहे.
यावर्षी दरवर्षी मी 26 वर्षापासून बाबा अमरनाथला जातो. आता मला इथं पाचवं वर्ष आलोकनगरला मी राहायला आलो. पहिले राजा बाजारमधून मिरवणूक काढायचो आणि इथले लोक इथं बाबा बर्फानीचा प्रसार व्हावा त्या माध्यमातून बाबा बर्फानींनी मला इथं सेवा घडवण्यासाठी पाठवलेलं आहे. आणि दरवर्षी आता 3 जुलैला आम्ही बाबा अमरनाथला गेलतो पहलगाम मार्गे. दरवर्षी आपण इथून विविध प्रकारच्या झाक्या आयप्पा मंदिरापर्यंत काढतो. माझं हेच म्हणणं आहे लोकांना, जय बाबा बर्फानी, भूखे को अन्न आणि प्यासे को पाणी. ज्याचे बाबा अमरनाथला तिथं दर्शन घडत नाही, आपण इथं शिवलिंग बर्फापासून तयार करून त्याची भव्य मिरवणूक, दिव्य भव्य मिरवणूक अशी काढतो. आणि गेल्या <coughs> 15 वर्षापासून आमचे कैलासजी तोतला परळीचं जे वैद्यनाथचं ज्योतिर्लिंग स्थान आहे तिथून आहे, ते 15 वर्षापासून त्यांचा जो ग्रुप आणि आमचा ग्रुप राजाबाजार मित्रमंडळ, बाबा बर्फानी मित्रमंडळ, राजाबाजार आलोकनगर हे 2 महिन्यापूर्वी आम्ही यात्रेचे नियोजन करतो. आणि बाबाच्या आशीर्वादाने असं एकही वर्ष झालं नाही का ज्यावेळेस आमचे बाबांनी दर्शन घडवले नाही. फक्त कोरोनाच्या 2 वर्षात आमचा जे यात्रेला स्थगिती भेटली.
विशेष करून आमचं 100% सोमवारीच दर्शन होतं.
महादेवाच्या कृपेने दरवर्षी आम्ही सोमवारचे दर्शन घेतो.
बरं, आज किती भक्तांनी याचा लाभ घेतला?
आतापर्यंत 400 ते 500 लोकांनी इथं भंडाऱ्याचा लाभ घेतला आहे आणि आत्तापर्यंत आम्ही 26 वर्षात कमी कमी 1000 ते 1500 लोकांचे दर्शन घडवले आणि बाबाचे एवढे आम्हाला परचे भेटले तिथं आमच्यासोबत जे जाणारे येणारे त्यांची तब्येत, ऑक्सिजन लेवल कमी, तर आम्ही बाबाला विनंती केली, बाबा दरवर्षी आम्ही श्रद्धा भक्तीनं येतो, जर यावर्षी या भक्ताला काय झालं तर आम्ही परत येणार नाही, तर बाबा बरोबर त्याला ओकेच करतात.
आणि
आणि दरवर्षी आपलं बाबा अमरनाथ गुफेजवळ आमची जसं बाबा बर्फानी मित्रमंडळ आहे तसं आपलं श्री बाबा अमरनाथ लंगर सेवा समिती आहे, त्यांच्यापासून 20 वर्षापासून आम्ही जुळलेलो आहे. दरवर्षी 40 दिवस तिथं बी आपला सहयोग आणि भंडारा सुरू असतो. आपले जे बी मराठवाडा जिल्ह्यातील जे बी भाविक जातात तिथं निःशुल्क भोजन आणि राहण्याची व्यवस्था आपल्या संस्थेतर्फे तिथं करण्यात येते. आणि अर्धे एकरमध्ये उस्मानखेडा पंजाबच्या बॉर्डरवर आहे, तिथं बर्फानी भवनाचं निर्माण 90% झालेलं आहे. जे येणारे जाणारे भाविक आहे तिथं थांबतात, अन्न, आपलं नाश्ता, दुपारचं जेवण, राहण्याची पूर्ण 100 ते 200 लोकांची व्यवस्था तिथं आमच्या ग्रुपतर्फे करण्यात आलेली आहे. निःशुल्क, निःशुल्क. आमचं एक म्हणणं आहे, जय बाबा बर्फानी, भूके को अन्न और प्यासे को पाणी. हे आलोकनगरवासियांचं सर्वांचं सहकार्य त्याच्यामुळं हे सफल होत आहे. माझी हीच इच्छा आहे की सर्वांनी बाबा बर्फानीचे एकदा अवश्य दर्शन घ्यावे अमरनाथजीचे.
जय बाबा.
बम बम जोगी तेरा रूप निराला, बाबा अमरनाथ में डेरा डाला, कश्मीर की वादी में
भोले की हरी में, भोले, भोले।
बम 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 नमः पार्वती।